हॅलो हॅलो हॅलो, जातोय का आवाज सर्वांना? बुवानी खरोखर सुंदररित्या या ठिकाणी कार्यक्रम केलेला आहे. बुवा दुसऱ्या फेरीचा तुम्हा सर्वांना आणि बुवा तुम्हाला देखील शायरी मानाचा मुजरा. आता बुवा काय काय बोलले त्याचं उत्तर मी देणारच आहे. पहिल्यांदा मुलं एकदा नाचू देत, बुवांची थंडी आज उडवणार आहे. हा चला. अकेला हूं मैं खिलाड़ी, एक खिलाड़ी चाहिए. अकेला हूं मैं खिलाड़ी, एक खिलाड़ी चाहिए. ये सांभाल घसरल पाय ग. आता बुवा कुठं घसरलेच नाही ना? बघा मित्रांनो, आदरणीय सन्माननीय ज्याने या कलेमध्ये तीस चाळीस वर्ष घालवले आहेत, परंतु शास्त्रात बाहेर गेले बुवा तुमच्या वडिलांनी. आणि मला तर वाटतं शेवटचा कार्यक्रम मी सुखादेवीमध्ये केला होता, त्यावेळी तुमचे वडील होते आणि तुला समजावलं होतं, समजावलं होतं तुला ना, त्यांना माहिती होतं हा याडा काय सुधारण्यातला नाही, हा मलिंगा तो मलिंगाच राहणार. आणि म्हणून बुवा एक शेर घेते बुवांसाठी. बुवाला झापूक झुपूक करत होते ना, हा बुवा घ्या आता, आता कान उघडे ठेवा. आ आ.
आ बुवा मला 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 होते ना की या वाडीतील झापूक झुपूक असे काय शब्द वापरले तर म्हणून बुवा या शायरीतून तुम्हाला उत्तर देतोय. हम्म गाव बुवाचा आहे पाली पाथरट, हो या बुवाचा गाव आहे पाली पाथरट, पण जोडीला भेटला बघा हा येरपट आणि वाचरट. झापूक झुपूक नी तुझी लावीन वाट, ये गर्दुल्या काल्या सांड, अरे झापूक झुपूक नी तुझी लावीन वाट, पण बुवा बोलतो माझा सुपला शॉट, पण आज तुला देतो धोनीचा हेलिकॉप्टर शॉट. टपाटप सुपला तुझा घ्या ते लावी. हा हा दुसरा विषय मुद्द्यावर या प्रश्नाच्या. शक्तितुराचा मूळ गाभा प्रश्न उत्तर असतो. बुवा म्हटले की तुम्ही गेल्या वर्षी जो प्रश्न विचारला होता तोच प्रश्न विचारला पाहिजे. बुवा तुमच्या वडिलांनी सुद्धा आमच्या बरोबर कार्यक्रम केलेले आहेत आणि तुम्हाला सुद्धा माहिती असेल की तुम्ही सुद्धा आमच्या मंडळात आहे की तिथीनुसार हा प्रश्न बदलत असतो. पासावर आहे का सांगा, कुठे लिहिलेला आहे की प्रश्न सुटेपर्यंत तोच प्रश्न सोडायचा असतो, असं कुठं आहे काय लिहिलेलं बुवा? काय शाळेत आला हो? हा तो विषय माझा कुठलाही असेल, त्यावेळेस नवरात्र होती, तो नवरात्रीचा विषय होता. आज या ठिकाणी श्रीकृष्ण जन्माष्टमी आहे, तोच विषय ठेवला तुमच्या समोर. बुवा उत्तर देता येत नसेल तर काय पळवाटा काढू नका. हा काय असेल ते रोख बाय ठोक. हा चला वाजवा. ये राधे कृष्ण राधे कृष्ण श्याम गवळण राधा, राधे कृष्ण राधे कृष्ण श्याम.
ये हा, आता डायरेक्ट बुवांच्या गवळणीकडे वळूया. बुवा काय काय बोलले तुम्हाला माहितीच आहे, बरोबर की नाही? आता बुवा कानात उंदीर मुतला असेल तर नीट कान साफ करून घ्या. हा, माझ्या प्रेमाचा माझ्या प्रेमाच्या राधा बाई ग, तुझ्या बोच्यात घालणार हाय ग. अरे बुवा तू काय घालणार होतास बोच्या आत? ते बुवा तू सांगितलंच नाही आधी, तू नंतर सांगितलं पुढच्या कडव्यात. आणि बुवा तिरसट किती आहे बघा. आणि बुवा तुझ्या समोर शुद्ध शाकाहारी बारी ठेवली होती, तरी सुद्धा बुवा वावला. आता वावला तर वावला, आता तुला उत्तर देतोय. दीडशे हा नकाना हाय रे, याची खोडी ही मोडायची हाय रे. तर मी पटवून देतोय, ज्यावेळेस कृष्ण हा त्या गवळणींना सतावत होता त्यावेळेचा विषय आहे, नक्कीच पटवून देणार बुवा. दीडशे हा नकाना हा हाय रे, याची खोडी ही मोडायची हाय रे. ऐकून घे गाणं सांगते पुन्हा, का मागून घालू खुटार. कारण ज्यावेळेस तो खुटा ठेवला होता बाजूला गवळणीने आणि हा काना सतवत होता, त्यावेळेस गवळणी म्हणाल्या आता हा का ऐकत नाही, परंतु आता शेवटचं तुला सांगते काना, हा हाच विषय आहे. दीडशे हा नकाना हा हाय रे, याची कोडी ही मोडायची हाय रे. ऐकून घे गाणं सांगते पुन्हा, मागून घालू खुटार. ऐकून घे गाणं सांगते पुन्हा, मागून घालू खुटार. ये
ऐकून ते गाणं सांगतोय कोणा मागून गाणं सांगतोय
सांगते पुन्हा, मागून घालू खुटार. दीडशे हा नकाना हाय रे, याची कोडी ही मोडायची हाय रे. दीडशे हा नकाना हाय रे, याची कोडी ही मोडायची हाय रे. ऐकून घे गाणं सांगते पुन्हा, मागून घालू खुटार. ऐकून घे गाणं सांगते पुन्हा, मागून घालू खुटार. ये
ऐकून ते गाणं सांगतोय कोणा मागून घालू खुटार. ऐकून ते गाणं सांगतोय कोणा मागून घालू खुटार.
नंतर बुवा म्हणाले होते खरी सुरुवात ही गवळणीपासून असते. बुवा गवळणीपासून सुरुवात नाही, मग स्तवन आपण देवाचं कशाला म्हणतोय? हा पूर्ण साजच असतो शास्त्राचा बुवा, काहीतरी येड्यासारखं बडबडू नका. हा, आधी बुवांच्या प्रश्नाकडे वळूया. बुवांनी प्रश्न विचारला होता की कार्तिक स्वामींनी जशी पृथ्वी प्रदक्षिणा केली तशी पृथ्वी प्रदक्षिणा कोणी केली, असा बुवांचा प्रश्न आहे. बघा बुवा माझ्या वाचनातून गेलेला आहे आणि तो उत्तर देण्याचा प्रयत्न करतोय. म्हणून बघा, ब्रह्मपुत्र मनुया प्रियवंत नावाचा पुत्र याने कार्तिक स्वामी प्रमाणे पृथ्वी प्रदक्षिणा केली. त्याने सात वेळा पृथ्वी प्रदक्षिणा केली. त्याने पृथ्वी प्रदक्षिणा करण्याचे उद्दिष्ट या पृथ्वीवरील अंधकार दूर करण्यासाठी दिव्य रथावर आरोहण करून पृथ्वी प्रदक्षिणा केली. त्याच्या प्रदक्षिणेमध्ये सात समुद्र तयार झाले आणि सात द्वीपे तयार झाली. तेथे त्याचा तेथे त्याला थांबावे लागले. ग्रंथ आहे देवी भागवत, पान नंबर पाचशे एक. हे बुवा तुमच्या प्रश्नाचं उत्तर आहे. खरोखर तुम्हाला जर शक्ती तुराची जाण असेल तर उत्तर बुवा पटवून घ्याल. हा, अहो भावजी हात नका लावूजी, पाहिल कुणीतरी. येस. हा, आले.
ये आहा, धन्यवाद. आलेले पारितोषिक. आपण पुलच्या गुन्ह्यात म्हणतो भेटल जवा मी गुन्ह्यात, मला अटक करा हो पुण्यात. बघा बुवा, सुंदर विषय देतो रामायणाचाच आहे, कुंभकर्णाचा विषय आहे. आला हा काळ झाला या लाल, डोकं चाले नारायणात. आला हा काळ झाला या लाल, डोकं चाले नारायणात. किती उठवी हा जोरा जोरात, नाही हलवून याचा हो उठत. किती उठवी या जोरा जोरात, नाही हलवून याचा हा उठत.
किती उठवी हा जोर जोरात, नाही हलवून याचा उठत. हलवी जोर जोर जोरात.
आला हा काळ झाला या लाल, डोकं चाले नारायणात. आला या काळ झाला या लाल, डोकं चाले नारायणात. किती उठवी हा जोरा जोरात, किती उठवी जोरा जोरात, नाही हलवून याचा हा उठत. किती उठवी जोरा जोरात, नाही हलवून याचा हा उठत.
किती उठवी जोरा जोरात, नाही हलवून याचा हा उठत. किती उठवी जोरा जोरात, हलवून याचा हा उठत.
ब्रह्मदेवाच्या वरदानाने झोपेत गेला तुझा हा काळ.
गेला तुझा काळ, झोपेत गेला तुझा काळ.
आला युद्धाचा हा प्रसंग, वाजवा ढोल कानाजवळ.
वाजवा ढोल काना जवळ, वाजवा ढोल काना जवळ.
ज्यावेळेस मित्रांनो राम आणि रावण हे युद्धभूमीवर संग्राम चालू होता, त्यावेळेस रामाचे काही बाण हे रावणाला लागले होते आणि काही प्रयत्न त्याच्यापासून होत नव्हते. आणि म्हणून त्याला शेवटचं सुचलं की आपला भाऊ कुंभकर्ण आहे, याला जाऊन उठवलं पाहिजे, कारण युद्धामध्ये आपल्याला त्याची मदत होईल म्हणून. आणि कुंभकर्णाचं आपल्याला माहिती आहे की सहा महिने त्याला झोप आहे, असा विषय आहे. ब्रह्मदेवाच्या वरदानाने झोपेत गेला तुझा हा काळ.
केला तुझा आकार, गोव्याचा केला तुझा आकार.
आला युद्धाचा हा प्रसंग, वाजवा ढोल कानाजवळ,
वाजवा ढोल कानाजवळ, वाजवा ढोल कानाजवळ.
काही करा या निशाचरा, काहीही करा या निशाचरा, शिरत नाही का डोक्यात, शिरत नाही का डोक्यात. किती उठवी जोरा जोरात, किती उठवी जोरा जोरात, नाही हलवून याचा हा उठत.
किती उठवी जोरा जोरात नाही हलवून याचा उठत. किती उठवी जोरा जोरात नाही हलवून याचा उठत.
आला हा काळ झाला या लाल, लोक झाले नारनाथ. आला हा काळ झाला या लाल, लोक झाले नारनाथ. किती उठवी हा जोरा जोरात, नाही हलवून याचा हा उठत.
किती उठवी जोरा जोरात नाही हलवून याचा उठत. किती उठवी जोरा जोरात नाही हलवून याचा.
उपळे गावात, उपळे गावात, उपळे गावात येऊन बुवा कसा हा बावरला, पाहून दीपक बुवाचा दणका बुवा हा टराकला. खाली टराकला बुवा घाबरला, बुवा बावरला. ये
बुवा घाबरला, बुवा घाबरला, बुवा घाबरला, बुवा घाबरला, बुवा घाबरला, बुवा घाबरला.
गाण्याचा नाही गंध बुवाला, गातो कसा हा बेताल.
गातो कसा हा बेताल, गातो कसा हा बेताल.
रसिकांची केली निराशा, झाले बुवाचे हो हाल.
झाले बुवाचे हो हाल, झाले बुवाचे हो हाल.
रसिकांनो, आल्यापासून बुवा काय बोंबलतच होती, मी धाव करी, मी धाव करी. हा बुवा. कसा भेटला, कसा भेटला, कसा भेटला बुवा आज या मोडक वाडीत, पाहून दीपक बुवाचा दणका बुवा घाबरला. बुवा टराकला, बुवा घाबरला, बुवा बावरला. ये
बुवा घाबरला, बुवा घाबरला, बुवा घाबरला, बुवा घाबरला, बुवा घाबरला, बुवा घाबरला.
त्याचप्रमाणे आलेला कसा चाले रे नशिबाचा खेळ हा कसा चाले रे, खदाला आमचा लाडाचा सोडून गेला रे, खदाला तात्या आमचा हा सोडून गेला रे. बागों में जब फूले फूल दे तुझे अबिया बिटिया, ये छोटी सी जिंदगी है रात लंबिया लंबिया, तू घर आजा परदेसी कि तेरी मेरी एक जिंदगी, तू घर आजा परदेसी कि तेरी मेरी एक जिंदगी. हा हा ये कडक हा हा ये सर त्रिभुवनाला देवकीच्या पोटी कृष्ण जन्माला, आनंदाचा वारा सुटला त्रिभुवनाला, देवकीच्या पोटी कृष्ण जन्माला, झोका देऊ या ग सयानो, जो बाळा जो रे बाळा, झोका देऊ या ग सयानो, जो बाळा जो रे बाळा, जो बाळा जो रे बाळा, जो बाळा जो रे बाळा, जो बाळा जो रे बाळा,
जो बाळा जो रे बाळा.
आनंदाचा वारा सुटला, आनंदाचा वारा सुटला त्रिभुवनाला, देवकीच्या पोटी कृष्ण जन्माला आला, तुका देऊ या गसयानो, जो बाळा जो बाळा रे, तुका देऊ या गसयानो, जो बाळा जो रे बाळा.
जो बाळा जो रे बाळा, तुका देऊ या गसयानो.
जो बाळा जो रे बाळा. कंस दरबाराला उदाच्या दिनाला जन्मला हरी जन्मला,
जन्मला हरी जन्मला, जन्मला हरी जन्मला.
जोग मायेची त्याची लीला, तुटल्या हो शृंखला, आभाळ वाजे हा जलधारा, शेष फणात उभा राहिला, वसुदेव आला फिराला, जो बाळा जो रे बाळा, झोका देऊ या गसयानो, जो बाळा जो रे बाळा, झोका देऊ या गसयानो,
जो बाळा जो रे बाळा,
जो बाळा जो रे बाळा, जो बाळा जो रे बाळा, जो बाळा जो रे बाळा, जो बाळा जो रे बाळा.
धन्यवाद मित्रांनो. माझे मित्र युट्यूब मास्टर दीपक दादा चौगुले यांना देखील शायरी मानाचा मुजरा नाव राहून गेलं. त्याचप्रमाणे आमचे तळ्यावरचे चांगले मित्र आहेत शिंदे दादा, हे सुद्धा या कार्यक्रमात शूटिंग करत आहे, त्यांना देखील शायरी मानाचा मुजरा. मित्रांनो, प्रथम फेरी या ठिकाणी संपवतोय आणि गराटे बुवा तुम्हाला प्रथम फेरीसाठी शुभेच्छा देतोय.